वन ऑफ the best स्टार्टरची रेसिपी आज मी तुम्हाला दाखवत आहे. तर हा आहे चणा गार्लिक कोळीवाडा. जेव्हा कधी आपण बाहेर हॉटेल किंवा ढाब्यावरती जेवायला जातो तिथे अनेक प्रकारचे स्टार्टर्स मेन्यूमध्ये बघायला मिळतात. त्यामध्ये एक पदार्थ असतो ज्याचे नाव आहे चना कोळीवाडा. तर हा पदार्थ चवीला फारच मस्त लागतो. नावावरूनच कळून येते की किती चमचमीत पदार्थ असेल हा. तर ढाब्यासारखाच चना कोळीवाडा कसा बनवायचा हे आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी आहे ऋतुजा आणि Marathi recipes with Rutuja तुमचं स्वागत आहे. 1 कप काबुली चणे घेऊन ते स्वच्छ निवडून रात्रभर पाण्यामध्ये भिजत घालणार आहोत आणि मग दुसऱ्या दिवशी याची रेसिपी करायला घ्यायची आहे. रात्रभर पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे छोले छान मऊसूत होतात. आता त्यानंतर आपल्याला हे शिजवून घ्यायचे आहे. कुकरमध्ये ट्रान्सफर करून त्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घातलंय. त्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आणि झाकण लावून 2 ते 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या. जास्त पण शिजवायचे नाही, जसे आपण भाजीला शिजवतो त्याप्रमाणे शिजवायचे नाहीयेत आणि एकदम कच्चे पण ठेवायचे नाहीयेत. हलकासा कडकपणा यामध्ये असला पाहिजे. आता यामधील जे छोले आहेत ते मी एका भांड्यामध्ये काढून घेतेय. खूप चटपटीत तयार होते. तर काही मसाले घालूयात. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा घातलेली आहे ते लाल मिरची पावडर आणि परत 1 चमचा मी काश्मीरी लाल मिरची पावडर घालते कलरिंगसाठी. त्यानंतर अर्धा चमचा जिरेपूड, 1 चमचा घातलेले आहे ते धणेपूड, अर्धा चमचा गरम मसाला, 1 चमचा घालतीये आले लसणाची पेस्ट, त्यानंतर चवीनुसार मीठ. आधी शिजवताना पण आपण थोडंसं मीठ वापरलेलं होतं. त्यानंतर अर्ध्या लिंबाचा रस. मसाला पहिल्यांदा छोलेंना चांगला लावून घ्यायचा आहे आणि त्यानंतर यामध्ये आता तांदळाचं पीठ घालूया. तर 2 ते 3 चमचे तांदळाचं पीठ घातलंय तर ते या पिठामुळे अगदी कुरकुरीतपणा येतो. त्यानंतर कॉर्नफ्लॉवर सुद्धा घालायचा आहे, तेही मी इथे 2 ते 3 चमचे घातलेला आहे. आणि मग परत 2 चमचे बेसन घातलंय. तांदळाचं पीठ न घालता तुम्ही यामध्ये मैदा आणि फक्त कॉर्नफ्लॉवर याचं कॉम्बिनेशन जरी वापरलं तरी चालेल. हे जे आपण पीठ वापरलेलं आहे त्याची क्वांटिटी आपणच ठरवायची की जेवढं छोले कोट होतील तेवढं पीठ घालायचं आणि त्यानंतर हलकंसं पाणी वापरायचं आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला याचं मिश्रण तयार करून घ्यायचंय. आणि मग काही लसणाच्या पाकळ्या मी सालीसकट घातलेल्या आहेत, त्यासुद्धा आपण या छोल्यांबरोबर मिक्स करून घेऊ आणि आता तळायला घ्यायचे आहेत.
तेल चांगलं गरम झालं की यामध्ये हे छोले एक एक करत सोडायचे आहेत. असे वेगवेगळे सोडायचे आणि मीडियम हीटवरती फ्राय करून घ्यायचे. दोन्ही बाजूनी अगदी क्रिस्प होईपर्यंत आणि चांगले तळले गेले पाहिजेत इतपत आपण फ्राय करून घेणार आहोत. साधारण एक 3 ते 4 मिनिटं तरी फ्राय व्हायला लागतीलच. त्याबरोबर आपण ही लसूण पण घातलेली आहे, ती सुद्धा फ्राय होतीये. आणखीन थोडी लसूण पण मी नंतर वापरणार आहे. आता यामध्ये काही कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत. स्टार्टर बरोबर कुरकुरीत कढीपत्त्याची मजाच काही वेगळी आहे. मसाला असा चांगला कोट झालेला आहे, तुम्ही बघू शकता. कढीपत्ता सुद्धा इथे फ्राय होतोय आणि त्यानंतर आपण एका जाळीवरती हा फ्राय केलेला चना कोळीवाडा काढून घेऊयात आणि बॅचेसमध्ये आपण हे फ्राय करून घेणार आहोत. फ्राय करताना एकदमच आपल्याला फ्राय करायचे नाहीयेत, ते व्यवस्थित फ्राय होत नाहीत, त्यामुळे असे बॅचेसमध्ये छोले फ्राय करून घ्यायचे. यामध्ये मी जी काश्मीरी लाल मिरची पावडर वापरलेली होती त्यामुळे याचा कलर खूप चांगला आलेला आहे. फूड कलर सुद्धा वापरू शकता तुम्ही इथे. त्यानंतर परत एकदा मी काही लसूणच्या पाकळ्या सालीसकट फ्राय करून घेतेय. अशा नुसत्या लसूण पाकळ्या सुद्धा स्टार्टर बरोबर खायला मजा येते. आणि या रेसिपीचं नावच आहे की चणा गार्लिक कोळीवाडा. गरम तेलावरती लसूण तळल्यामुळे त्या थोड्याशा फुटतात, त्यामुळे तळताना थोडीशी काळजी घ्यायची. मिरच्यांचा सुद्धा आपण थोडासा टच देणार आहोत. तर काही हिरव्या मिरच्या मी अशा मधून कापून घेतलेल्या आहेत, त्या सुद्धा फ्राय करून घेणार आहे. अगदी कुरकुरीत, चटपटीत, चमचमीत काही तुम्हाला जर पावसाळ्यानिमित्त स्टार्टर बनवायचं असेल ना, तर हे पटकन करून बघा. जेवताना सुद्धा तोंडी लावायला खूप छान पदार्थ आहे. एक फायनल याला टच द्यायचा तो म्हणजे चाट मसाल्याचा. तर वरून थोडासा चाट मसाला भुरभुरायचा. तसेच तुम्ही एकदम बारीक पातळ चिरलेला कांदा देखील याबरोबर सर्व करू शकता. अगदी कमालची रेसिपी लागते, सारखे बनवून खाल, लहान मुलांना सुद्धा खूप आवडते. लिंबू पिळायचा आणि मस्त एन्जॉय करायचा. पावसाळ्याचे दिवस आहेत तर पटकन ही रेसिपी करून बघा. तुम्हाला जर ही आजची चना कोळीवाडा रेसिपी आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात आपण नवीन अशाच वेगवेगळ्या रेसिपींसोबत. तोपर्यंत मस्त राहा आणि काळजी घ्या.